नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आज आपल्याला आहे ना पटकन अशी ना भेंडीची भाजी बनवायची आहे आणि साधी सिंपलच बनवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आज मठामध्ये जायचं आहे आरतीला. चला आता झटपट मी भेंडीची भाजी बनवून घेते. आता इथे बघा भेंड्या आहे ना स्वच्छ अशा धुवून घेतल्या आणि पुसून घेतल्या कोरड्या करून. त्याच्यानंतर आहे ना मोठी भेंडी असेल ना तर मग दोन तुकडे करायचे आणि छोटी असेल ना तर एकच भेंडीचे मध्ये अशी ना अशी चिरून घेतलेली आहे बघा. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला आहे ना मीठ लावून घ्यायचं आहे थोडंसं आहे ना, असं थोडंसं हे बघा आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे इथं, जास्त नाही. आता हे मीठ आहे ना असं थोडंसं बोटाने ना असं आपल्याला आहे ना असं आतमध्ये थोडंसं लावायचं, जास्त नाही लावायचं आहे बघा, अगदी थोडंसं लावायचं आहे. सगळ्या भेंड्यांना असं लावून घेते, आतूनच लावायचं, बाहेरून नाही लावायचं हे बघा. चला ह्या पद्धतीने आणि साधीच बनवायची. चला झटपट आपल्याला आता आहे ना भेंडी करून मठात जायचे. चला तिथे गेल्यानंतर जर मला वेळ भेटला तर मग मी तुमच्यासोबत इथलं पण शेअर करते. चला आता मी कढई तापत ठेवते आणि भेंड्यांना सगळं थोडंसं मीठ पण लावून घेते. चला आता इथे बघा सगळ्या भेंडीला ना अगदी थोडंसं मीठ लावून घेतलेले, जास्त नाही लावायचं. आता चला कढई तापत ठेवू. आता आपल्याला तेल टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये, आवडीनुसार तेल टाकायचं तुम्ही. आता मी जास्त तेल काही टाकत नाही भाज्यांना. आणि आपल्याला याच्यामध्ये ना लगेच जिरं मोहरी घालायची. हे तेल पण गरम झालंय. आता इथे ना मोहरी घालून घेतली थोडीशी आणि लगेच आपल्याला जिरं घालायचं. आता इथे ना मी थोडंसं आहे ना लसूण घेतलेला आहे सोलून आणि तो आहे ना छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आहे ना त्या चिरून घेतलेल्या आहे आणि थोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहे. आता मिरची घालून घेऊ. आता आहे ना हे बघा याला आपण अगदी थोडं थोडं मीठ लावलंय ना. आता या भेंड्या घालून घेऊ आपण. छान लागते चव अशी थोडंसं मीठ लावलं ना आतमध्ये. आता याच्यावरती ना जास्त नाही मीठ घालायचं, आपण मीठ लावलेलं आहे, अगदी थोडंसंच घालायचं, म्हणजे असं वरून थोडंसं मीठ लागलं पाहिजे ना म्हणून.
आता मी झाकण वगैरे नाही ठेवत, अशीच फ्राय करून घेते चार पाच मिनटं. चला आता भेंडी पण आपली होते, ती पण होत आलेली आहे. हे बघा भेंडी शिजायला काही वेळ नाही लागत जास्त आणि छान होते या पद्धतीने केली तर. हे बघा म्हणजे जास्त आहे ना चिकट होत नाही, करून बघा तुम्ही पण. आणि अशी पॅनमध्ये करायची म्हणजे छान होते मग अजून पण. आता सकाळीच आहे ना एक भाजी चपाती झालेली आहे. आता ही भेंडी परत थोडीशी करायची होती. आज आहे ना डाळ भात काय केलं नाही, वरण भात नाही केलं. आणि म्हटलं चला आता मठामध्ये जायचंय ना, झटपट मग आवरून घेतलं, सगळे कामं झालेले आहे आता. आणि आता तिथे ना आरतीला आज वेळच लागेल, कारण का आज तुम्हाला माहिती आहे गुरु गुरुपौर्णिमा आहे, तर मग तिथे वेळच लागेल. मग मी ना लवकर आज कामं आवरलेले सगळे, जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे माझं. आता भाजीच राहिली ती एवढी आणि ती पण झालेली. चला आता मी किचनचं पण सगळं साफसूफ करून घेतलेलं आहे पहिलेच. चला आता आपण आहे ना मठामध्ये जाऊ, तिथलं मी तुम्हाला दाखवते थोडंफार. चला भेटूया आता मठामध्ये. चला आता इथे बघा मी मठामध्ये आलेली आहे आणि अगदी माझ्या घराच्या जवळच आहे मठ, जास्त ला पाचच मिनटं लागतं. आणि बाहेर सुंदर अशी बघा फुलांनी छान अशी रांगोळी पण काढलेली होती आणि खूप गर्दी होती. आता इथे बरोबर एकदम टायमिंग मी आरतीच्या वेळेस आलेली होती आणि ते हार वगैरे फुलं वगैरे घेतले आणि गर्दी होती आतमध्ये, मी बाहेरच उभी होती. बघू शकता साडेदहाला इथे आरती होती, तर मी बरोबर साडेदहाच्या आधी पाच मिनटं बरोबर इथे पोहोचलेली होती. आणि बघू शकता आरती वगैरे झाल्यानंतर आता आरतीचं काही दाखवलं नाही तुम्हाला. आता इथे बघा दर्शनाला गर्दी बघा किती आणि नंबर लावलेले आहे. आता इथे ना दर्शन घेतात, प्रसाद पण घेतात आणि बघू शकता गर्दी. आता पुढे ना नंतर तुम्हाला दाखवते, एकदम जवळून आपले स्वामी दाखवते मी. चला आता इथे जरा वेळ ना गर्दी कमी होऊ द्या, नंतर मी मध्ये जाते. आणि इथे बघा छान असं प्रसाद पण देत होते तिथे, केळी वगैरे भरपूर असं गुरुवारच्या दिवशी भरपूर असतो प्रसाद वगैरे. आणि इथे बघा लाईन लावलेली होती. आता इथे मी यांना पहिले लाईनीमध्ये दर्शन घेते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दर्शन घ्यायला व्यवस्थित असं मोकळ्यामध्ये दाखवते. आणि त्याच्यानंतर इथे ना बाजूला आहे ना अभिषेक पण चालू होता स्वामींचा आणि मी दर्शन वगैरे पण घेतलं. दर्शनाला पण वेगळी लाईन होती आणि अभिषेक करायला वेगळी लाईन होती. चला आता इथे मी पण आहे ना स्वामींचा अभिषेक पण करून घेतला. हे बघा सुंदर असं खूप मनाला प्रसन्न पण वाटलं आणि काही वेळ नाही लागला. आणि बघू शकता चला आता इथे ना तुम्हाला मी अगदी जवळून आपले स्वामी दाखवते आणि घर बसल्या तुम्ही पण स्वामींचं दर्शन घेऊ शकता. हे बघा चला आता बघा काही वेळेस आपल्याला मठ वगैरे लांब असतो तर जायला भेटत नाही, तर तुम्हाला घर बसल्या स्वामींचं दर्शन भेटलेलं आहे. चला सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.